Uddhav Thackeray उद्या स्वतः आंदोलनात उतरतील. शिवसेना भवन चौकात सकाळी अकरा वाजता हे आंदोलन होणार आहे. तोंडाला काळी पट्टी बांधून ठाकरे निषेध नोंदवणार आहेत. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत. ही मोठी बातमी आपण पाहतोय. Uddhav Thackeray हे स्वतः या आंदोलनात उतरणार आहेत. तोंडाला काळी पट्टी बांधत Uddhav Thackeray हा निषेध नोंदवणार आहेत. ही मोठी बातमी आपण पाहतोय.
ज्याप्रमाणे माननीय पवार साहेबांनी सुद्धा आवाहन केले की उद्याचा बंद मागे घ्यावा, तर उद्याचा बंद आम्ही मागे जरूर घेतो आहोत. मात्र राज्यभर प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, शहरातल्या आणि गावातल्या मुख्य चौकात महाविकास आघाडीचे सगळे नेते आणि कार्यकर्ते तोंडाला काळ्या फिते बांधून हातात काळे झेंडे घेऊन या सगळ्याच गोष्टीचा निषेध करतील. ठीक आहे, बंदला तुम्ही बंद म्हटलात, आम्ही तोंडच बंद ठेवतो. आम्ही उद्या, मी स्वतः उद्या अकरा वाजता शिवसेना भवन इथल्या चौकात जाऊन बसणार आहे, तोंडाला काळी फीत लावून हातात काळा झेंडा घेऊन बसणार आहे. आणि मला वाटतं त्याला तरी कोणी मनाई करू शकत नाही. आणि जर त्यालाही मनाई होणार असेल तर मग मी जनतेच्या न्यायालयामध्ये दाद मागितल्या मागण्याशिवाय मला दुसरा पर्याय राहत नाही.
Zee चोवीस तास.